कचोरी म्हटलं की हलवायाकडचीच, घरी बनवायला ती खूपच जिकरीची आणि कठीण असते असं वाटतं बऱ्याचदा. चला मग आज तुमच्यासाठी एक मजेदार आणि नवीन प्रकारची कचोरी आम्ही घेऊन आलो आहोत बरं का. तुम्ही बघू शकता अतिशय खस्ता आणि मस्तपैकी टम्म फुगलेली ही कचोरी कशी बनवायची ती बघणार आहोत. इथं आपण मिक्सरच्या भांड्याला एक बाउलभर पोहे घेतलेत बरं का. पोहे आपले तेच आपण जे नेहमी कांदा पोहे आपण बनवतो त्याची मस्तपैकी मिक्सरला फिरून फाईन पावडर तयार करून घेतली आहे. ती एका मिक्सिंग बाउलमध्ये काढायची आहे आणि त्याच बाउलने अर्धा बाउल आपण मैदा घ्यायचा आहे, तो सुद्धा त्या पोह्यांच्या पावडरमध्ये आपण घालत आहोत. इकडे पुढे लगेच मिक्सरच्या भांड्याला 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून त्याची अशी जाडसर भरड तयार करून घेतली आहे आणि सगळी भरड आपण ह्या पिठामध्ये घालायची आहे, मिक्सिंग बाउलमध्ये घालायची आहे. त्यामध्ये आता पाव चमचा ओवा, पाव चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा बडीशोप घालायची आहे. बडीशोपेचा फ्लेवर यामध्ये मस्त लागतो बरं का, अगदी दाताखाली बडीशोपेचा दाणा आला की अगदी मजेदार लागतो. त्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार पांढरं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं काळं मीठसुद्धा घालायचं बरं का. काळ्या मिठाने याला एक मजेदार अशी चव येते आणि सगळं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण 3 मध्यम आकाराचे बटाटे किसून घेणार आहोत बरं का. इथे आपण किसणी घेतलेली आहे एक, आणि ती बटाटे उकडलेले जे आहेत ते आपण यामध्ये किसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा आपल्याला अगदी लगदा हवा आहे. आणि इथे प्रमाणाचं जर म्हणाल, कोणाला वजनी प्रमाण हवं असेल तर साधारणपणे पोहे आपण 125 ग्रॅम इतके घेतले, मैदा 100 ग्रॅम घेतला, उकडलेला बटाटा आपण 230 ग्रॅम इतका घेतलेला आहे. आता या सगळ्या मिश्रणामध्ये मस्तपैकी बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचं आहे आणि हा उकडलेला बटाटा आणि हे सगळं मिश्रण हाताने मस्तपैकी मिक्स करायचं आहे बरं का मित्रांनो. आणि जोपर्यंत हे सगळं मिक्स होतं आहे तोपर्यंत वरतून कुठे आधी आपण पाणी टाकलेलं नाही आहे त्यामध्ये. आणि नंतर ज्यावेळेस तुम्हाला जर वाटलं तर असं थोडं थोडं पाणी घालत घालत आपण याचा मस्तपैकी गोळा मिक्स करणार आहोत, लगदा त्याचा तयार करणार आहोत. आणि याला खूप तिंबून घ्यायचं आहे बरं का. याची तिंबण्याची प्रोसिजर साधारणपणे 4 ते 5 मिनटं चालते, इतकं यावेळ तुम्ही तिंबून याला घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं ओंजळीच्या साह्याने यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचे आणि अगदी अशा टेक्स्चरला येईपर्यंत आपण हा गोळा भिजवून घेणार आहोत. बघू शकतात अशा पद्धतीने हा उंडा तयार करायचा आहे. असे उंडे आता आपलं हे परफेक्ट मिक्सचर तयार झालं आहे. असे छोटे छोटे उंडे आपण तयार करून घेणार आहोत. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त छोटा मोठा करू शकता. बघा आहे ना ही झटपट पटकन सोपी रेसिपी झाला, आपले उंडे सुद्धा तयार झाले. आता आपण कचोऱ्या ज्या पद्धतीने तयार करतो त्या पद्धतीने छोटासा उंडा हातावर घ्यायचा आहे आणि त्याला तळव्यांच्या हाताने हलकासा प्रेस करायचा आहे आणि अशा पद्धतीने हलकीशी त्याची छोटीशी वाटी तयार करायची आहे आणि त्याला आपण तयार करून घेतलेलं आहे. आणि आता त्याला आपण मंद आचेवरती कमी गरम तेलामध्ये फ्राय करायला सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण याला मस्तपैकी डीप फ्राय करून घेणार आहोत. अगदी कचोऱ्या करून घेतो आपण त्या पद्धतीनेच यांना सुद्धा आपण फ्राय करायचं आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये सुद्धा जरूर शेअर करा बरं का. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या कचोऱ्या तेलावरती तरंगायला लागल्या आहेत बरं का. जसं हलक्याशा त्या फ्राय होतात तसे त्या वरती तरंगायला लागतात. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे तयार करतोय. यामध्ये कुठल्याही स्टफिंग भरत बसण्याची गरज नाही, अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये तयार होणारी ही कचोरी तुम्ही अनेक गोष्टींसाठी वापरू शकतात बरं का. अगदी टिफिनपासनं तर कुठे छोट्या मोठ्या फंक्शनसाठी, अगदी घाई गडबडीच्या वेळेस कधी पाहुणे आले, गेस्ट आले तुमच्याकडे, तरीसुद्धा तुम्ही हे अगदी पटकन प्रिपेअर करू शकता.
तुम्ही बघू
बघू शकतात यामध्ये एक्स्ट्राची ऐन वेळेला प्रिपरेशन अशी काही फारशी लागलेली नाही आहे. तुम्ही ऑलरेडी बऱ्याचदा तुम्ही पोह्यांचं पीठसुद्धा तयार करून ठेवू शकता. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, अगदी पाहुणे आल्या आल्या जर तुम्ही ह्या अशा कचोऱ्या त्यांच्यापुढे सर्व केल्या तर ते इतके आश्चर्यचकित होतील की इतक्या फास्ट आणि इतक्या पटकन तू बनवल्याच कशा, तुम्ही बनवल्याच कशा, ते तुम्हाला अगदी रेसिपी विचारल्याशिवाय त्यावेळी मात्र तुम्ही खऱ्या अर्थाने कौतुकाला पात्र ठराल बरं का.
आणि राहणार नाही.
नक्की ट्राय करून बघा, ही रेसिपी खरोखर तुमच्या रेसिपीच्या मेनू कार्डमध्ये ॲड होणार. ही झटपट कचोरीच नाही तर अनेक दिवाळीचे पदार्थ आम्ही चॅनलवरती इतक्या सोप्या पद्धतीने अपलोड करून ठेवलेले आहेत की तुम्हाला ते अगदी आश्चर्यचकित करतील बरं का.
आणि
तर ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा आणि त्याचासुद्धा तुम्ही लाभ तुम्ही ते बघू शकतात.
घ्या.
आपण साधारणपणे कचोऱ्या टाकल्यानंतर 2-3 मिनटं ज्या अवस्थेत होत्या त्याच कंडिशनला आपण त्यांना फ्राय केल्या आहेत आणि पुन्हा पलटी मारून 2-3 मिनटं आपण त्याला मस्तपैकी फ्राय केलं आणि शेवटच्या अर्धा मिनिट आपण त्याला मस्तपैकी हाय फ्लेमवरती रंग येईपर्यंत मस्त सोनेरी रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता टम्म फुगलेल्या आपण त्या कचोऱ्या केलेल्या आहेत आणि थोड्या मोठ्या आकाराच्या कचोऱ्यासुद्धा आपण पुढच्या तळून घेत आहोत बरं का.
आणि मित्रांनो
याचं एक वैशिष्ट्य सांगतो, हा गरमागरमच नाही तर थंड झाल्यावर सुद्धा मजेदार लागतो बरं का मित्रांनो. चला तर मग आता पुढच्या कचोऱ्या आपण तळून घेतलेल्या आहेत, आता त्याचं आपण टेक्स्चर बघूया. एक कचोरी मी तुम्हाला समोरच फोडून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी क्रिस्पी वरतून आतमधून ती कशी झालेली आहे ते आपण बघणार आहोत. तुम्हाला मी ती फोडूनच दाखवतो, तुम्ही बघा.
अगदी.
अगदी अशीच्या अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना.